है। भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है। स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है।
नमस्कार. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम मी विनम्र अभिवादन करते. आज 26 नोव्हेंबर हा आपण संविधान दिन साजरा करतो. पहिल्यांदा मी तुम्हाला संविधान म्हणजे काय ते सांगते. संविधान म्हणजे देशाच्या राज्यकारभारासाठी तयार करण्यात आलेले जे मूलभूत कायदे आहेत ते एका ग्रंथामध्ये एकत्रित केलेले आहे, त्याला आपण संविधान असं म्हणतो.
येराड यांच्या यशस्वी प्रयत्नातून आणि विद्यार्थ्यांच्या संकल्पनेतून, न्यू इंग्लिश स्कूल यांच्या संकल्पनेतून आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्याच्या प्रयत्नातून जे आज सेल्फी पॉईंटवरती जे चलचित्र किंवा जे पोस्टर लावलेले आहेत, त्यासाठी विद्यार्थ्यांनी दिलेले योगदान हे फार मोलाचं आहे. संविधानाचे महत्त्व आजपासूनच विद्यार्थ्यांना महत्त्व प्राप्त व्हावं, समजून यावं, याबद्दल जो केलेला प्रयत्न आहे, छोटासा प्रयत्न आहे. या छोट्याशा प्रयत्नातून त्यांचं करण्याची जी प्रयत्न करण्याची वृत्ती आहे ती दिसून येत आहे. या विद्यार्थ्यांना असेच प्रोत्साहन देत जर आपण गेलो तर त्यातून त्यांना अनेक प्रकारची ऊर्जा मिळणार आहे. त्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
आज तुमच्या सहकार्यातून आणि माझ्या सर्व टीमच्या संकल्पनेतून संविधान दिनाच्या निमित्त या ठिकाणी आपण सेल्फी पॉईंट नियोजित केलेला आहे. त्याचं उद्घाटन या गावच्या सन्माननीय लोकनियुक्त सरपंच साळुंके मॅडम यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याचबरोबर सेल्फी पॉईंटचं उद्घाटन हे सातारा जिल्हा बँकेच्या येराड शाखेच्या कर्मचारी महाडिक मॅडम यांच्या हस्ते झालेला आहे. या दोघांचाही प्रथमतः विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक आभार आहेत. मी आपणा सगळ्यांना सांगू इच्छितो की सातत्यानं शाळेमध्ये अशा विविध प्रकारचे उपक्रम सुरू असतात. बऱ्याच वेळा ते सगळे शाळेपुरते मर्यादित असतात. पालकांना आपली मुलं काय करतात हे बऱ्याच वेळा समजत नाही. मग थोडासा हा छोटासा प्रयत्न होता आम्ही ग्रामपंचायतपर्यंत पोहोचण्याचा. माझे काय इथले पालक आहेत, ते यादवचे वडील बघायत, दर 15 दिवसाला येतात. जंगम सर आहेत, दर आठवड्याला दर 15 दिवसाला येतात. काय चाललंय, त्यांचा पोरगा खूप आगाव आहे, त्याच्या प्रेशर टाकून त्याला लाईनमध्ये आणायचं चाललंय. त्यांची मुलगी खूप हुशार आहे. मग सगळ्यांना प्रोत्साहन द्यायचं चाललंय. आम्हाला आनंद कधी होईल, तुम्ही शाळेत याल त्यावेळा. विद्यार्थी शाळेत येतीलच, पण विद्यार्थ्यांचे पालक शाळेत आले पाहिजेत, अभिमानानं आले पाहिजेत, आमचे कान धरले पाहिजेत, कान टोचले पाहिजेत. हा अधिकार पण मित्र तुम्हाला आहे.
मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी कोणासमोर असते? राज्य विधानसभेसमोर असते. राज्याची विधानसभा.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे संविधान दिनाचा संविधान दिनाचा संविधान दिनाचा
जय. जय. मातरम. मातरम. विजय असो. विजय असो. विजय असो.
जो भी यहाँ पैदा होता है भारत माँ का लाल है। संविधान में इन बातों का रखा देखो ख्याल है। जो भी यहाँ पैदा होता है भारत माँ का लाल है। संविधान में इन बातों का रखा देखो ख्याल है। कोई मरे ना भूख प्यास से, इसका प्रावधान है। भारत का संविधान है, भारत का संविधान।